संविधान आणि आरक्षण वाचवण्यासाठी तसेच जाती गणना आणि ईव्हीएम हटवण्याच्या मागणीसाठी मुंबईमध्ये एक भव्य राज्यव्यापी परिषद नुकतीच आयोजित करण्यात आली. या परिषदेचे आयोजन दलित, ओबीसी, अल्पसंख्याक आणि आदिवासी संघटन परिसंघाच्या वतीने करण्यात आले. या परिषदेत कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली याचाच अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रियंका सिंग यांनी, पाहूयात.
डोमा परिसंघच्या वतीने मुंबईमध्ये राज्यव्यापी परिषदचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यात नेमकी काय चर्चा झाली या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर संजय कांबळे बापरेकर आहेत. सर, काय सांगणार, नेमकी काय चर्चा झाली?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये डोमा परिसंघच्या वतीने एक राष्ट्रीय संमेलन घेण्यात आलं आणि या संमेलनामध्ये दलित, ओबीसी, मायनॉरिटी आणि आदिवासी या समूहाच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या राष्ट्रीय पातळीवर कशा उठवता येतील, त्यांना न्याय कसा दिला जाईल या याबाबत मंथन झालं. या परिषदेला डोमा परिसंघचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदित राज उपस्थित होते आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधून काही पदाधिकारी आले होते आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज ही या ठिकाणी परिषद संपन्न झाली. या परिषदेचा एवढाच हेतू होता की दलित समाजामधील, आदिवासी समाजामधील आणि मुस्लिम समाजामधील ज्या काही सध्याच्या राजकारणामध्ये भीती निर्माण झालेली आहे त्यांच्याविषयी जी काय राजकीय भूमिका घेऊन एक विशिष्ट प्रकारचं वातावरण निर्माण केलं जात आहे, तर या समाजाच्या पाठीमागे उभं राहण्याचा हा विचार होता. आणि यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन अशा परिषदांचं आयोजन आयोजन करू आणि डोमा परिसंघच्या माध्यमातून या वंचित समूहाला न्याय देता कसा येईल, त्यांना संघटित कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, आज मुंबईत सुरुवात झाली, पुढे कोणकोणत्या राज्यात आपण जाऊ, लोकांना कसं एकत्र करतो?
खरं तर आजची मुंबईमध्ये पहिली परिषद आहे. मुंबईच्या नंतर आमचं प्रयत्न आहे नागपूरला, नंतर अमरावती, नंतर इतर राज्यामध्ये नांदेड सारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही पहिल्यांदा जाऊ आणि त्यानंतर इतर राज्यामध्ये सुद्धा जाण्याचा विचार आहे. कारण ऑलरेडी डोमा परिसंघचा जो व्याप आहे तो सर्व राज्यामध्ये आहे आणि हे नॅशनल संघटना आहे, त्याचं मुख्यालय दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमधून सूत्र हलतात, प्रत्येक राज्यामध्ये मेसेज जातो, प्रत्येक राज्यातले पदाधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये मेसेज पाठवतात आणि आम्ही संपूर्णपणे दलित, ओबीसी, मायनॉरिटीज आणि आदिवासी यांना संघटित करण्याचं येत्या काही दिवसात काम करणार आहोत.
सर, ईव्हीएम विरोधात पण आपण इथे चर्चा झाले, रस्त्यावरची लढाई कशी असणार आहे ईव्हीएमच्या विरोधात?
मुळात असं आहे की ईव्हीएमच्या बाबतीत इतरही काही विरोधी पक्ष आक्रमक आहेत. सामाजिकदृष्ट्या आम्ही याच्यामध्ये हिस्सा घेतलेला आहे. आमच्यातील अनेक जे काही सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आहेत त्यांनी याचिका दाखल केलेल्या आहेत आणि न्यायालयामध्ये ज्या ईव्हीएमच्या विरोधात याचिका आहेत त्या बाबतीत जनजागृती करण्याचं आम्ही काम करणार आहोत. आणि एक वेळ अशी निश्चित येईल की न्यायालयीन लढाई तर चालू राहीलच, पण लोक रस्त्यावर उतरतील आणि ईव्हीएमच्या विरोधात रस्त्यावरची लढाई ही परिसंघ आणि डोमाच्या माध्यमातून यापुढे लढली जाईल असा मला विश्वास वाटतो.
धन्यवाद सर. आमच्या.
बातचीत करण्यासाठी. नक्कीच अ, जिल्हा परिसंघाच्या वतीने लोकांना न्याय देण्याचं काम करण्यात येईल असं या चर्चासत्रामध्ये अ, परिसंवादाच्या वतीने लोकांना सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत मी प्रियंका सिंग, star maharashtra news, Mumbai.
दलित, ओबीसी, माइनॉरिटी, आदिवासी का समय सामाजिक स्तर पर एक बहुत बड़े संगठन की जरूरत है देश में। इस तरह से आरएसएस बीजेपी के द्वारा सम्मानित हमला हो रहा है, आरक्षण खत्म किया जाए, ई वी एम का उपयोग होता है, संविधान खतरे में और जाति जनगणना जो ओबीसी के लिए जरूरी है, उसके लिए सामाजिक आंदोलन खड़ा होना चाहिए। केवल राजनीतिक पार्टियों पर उम्मीद लगा करके बैठे अब समस्या का समाधान नहीं होगा। इस तरह से मानवादी शक्तियां, सांप्रदायिक शक्तियों ने पकड़ा है, बना लिया है, उतना धन बल है, उतना प्रोपेगेंडा मीडिया, इसका जवाब जन आंदोलन से ही हो सकता है। इसलिए आज दलित, ओबीसी, माइनॉरिटी, आदिवासी युवा परिषद कार्यकर्ताओं का यहाँ बैठक हुई। ये तय किया गया कि पूरे प्रदेश के जोड़े जाएंगे और समितियां बनेंगी और सब जन आंदोलन किया जाएगा।
सर, लोकतंत्र को मजबूत रखने के लिए आगे किस तरीके से लड़ाई आप लोग की शुरू रहेगी?
लड़ाई यही है, कोई तरीका नहीं, जब तक जन नहीं तो लड़ाई है।
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.